नाही नाही बरोबर आहे. हा सूरज चव्हाण आहे आणि हा मला झापुक झुपुक हा डान्स शिकवतोय. तर बारामतीला अभिजात मराठी या ओ टी टी प्लॅटफॉर्मच्या एका शूटच्या निमित्तानं मी त्याला भेटले आणि तिथे भेटल्यानंतर सूरजबद्दलचे अनेक पैलू उलगडले गेलेत. म्हणजे त्याच्याविषयी जो काही त्याचं कौतुक केलं जायचं, तो किती साधा आहे, सरळ आहे, इनोसंट आहे याविषयी बोललं जायचं ना, ते उगीच नाही हां. म्हणजे सूरज हा जसा स्क्रीनवर दिसला होता तो खऱ्या आयुष्यातही तसाच आहे. सूरज हा आपल्या गावामध्ये, आपल्या लोकांमध्ये रमणारा मुलगा आहे. त्याने मला त्याचं गाव फिरवलं. महत्त्वाचं म्हणजे त्याने मला त्याचं नवीन घरसुद्धा दाखवलं. आहा, काय आलिशान घर आहे त्याचं. लवकरच आता ते घर तयार होणार आहे. खरंच सरप्रायझिंग वाटलं. तो चप्पल घालतच नाही. तो विदाऊट चप्पल तिथे त्या दगडांवर, त्या रस्त्यावर भर उन्हात विदाऊट चप्पल फिरत होता. आणि याविषयी मी सूरजला विचारलं सुद्धा की तू असा अनवाणी का चालतोस?
मी मी तुम्हाला सांगतो की लहानपणीपासून मला सवय, म्हणजे मी शेलटाकत जायचो ना, मला काटा चोचला ना त्याला काय होत नव्हतं. असं म्हणजे आपल्याला वाईट कसं काय झालं की आपण आईचं नाव घेतो, आई, तसं मला काहीच होत नव्हतं. पहिल्यापासून सवय. फक्त गावात बाहेर गेलं की बोटात आणि तेव्हा कुठं नव्या चपल्या घेतल्या, बूट घेतलं, तिथं ध्यानात ठेवायचं, म्हणजे ध्यानात नाही राहत.
म्हणजे आत्ता सुद्धा या दगडांवर सुद्धा तू अनवाणी चालतोयस, म्हणजे हे गावात राहिल्या असल्यामुळे एक वेगळंच आशीर्वाद आहे तुझ्यासोबत.
हा ओके. मग काय, तुमचा आशीर्वाद, महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे, मरे माताचा.
<laughs>
ओम नमः शिवाय, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. एक झापूक झुपूक स्टेप तुझी मला शिकायची आहे.
एवढंच करतो आपण.
हा चालेल चालेल.
हाडतोले गोलीगत,
कसं करायचं?
मी गोल गोल गोलीगत आलो गोलीगत. आम्ही इथं तुम्ही राणे बघा आता, मग आम्ही करतोले खळबळ.